दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
रुपाली संतोष आहिर संघ, राहणार सात डांगेनगर, बाळे, सोलापूर या दिनांक सहा मे रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास त्यांच्या ऍक्टिवा स्कूटीवरून मुलीसह बाळ्याकडे जात असताना लोखंडी पादचारी पुलाच्या पुढे मडकी वस्ती येथे आल्या असता पाठीमागून आलेल्या दुचाकीवरील दोन अनोळखी इसमांपैकी मागे बसलेल्या इसमांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र जबरीनं हिसकावून चोरी केली होती. या संदर्भात फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना यापूर्वी घडलेल्या अशाच प्रकारच्या गुन्ह्यातील आरोपी आणि या गुन्ह्यातील आरोपी एकच असल्याचं निष्पन्न झालं. यानंतर तपास करताना सीसीटीव्ही फुटेज तपासून या सर्व गुन्ह्यातील पाच आरोपी बीड जिल्ह्यातील असल्याचं आढळून आलं. यानंतर या पाच आरोपींपैकी तीन आरोपींना शिताफीनं सापळा रचून पकडण्यात आलं. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्यांनी त्यांच्या दोन साथीदारांसह पाच गुन्ह्यांची कबुली दिली आहे. ताब्यात घेतलेल्या या आरोपींकडून पाचही गुन्ह्यातील जबरी चोरी केलेले सर्व मालमत्ता म्हणजे एकूण साडेसात तोळे वजनाची सोन्याचे दागिने तसंच गुन्ह्यात वापरलेली एक मोटारसायकल आणि तीन मोबाईल हस्तगत करण्यात आले. त्यांच्याकडून एकूण पाच लाख शहाण्णव हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
महिन्याभरात अ, सोलापूर कमिशनरेटमध्ये साधारण पाच चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. यामध्ये प्रामुख्याने दोन फौजदार चावडी पोलीस स्टेशन, एक जेल रोड, एक सदर बाजार आणि एक विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे झालेली होती. या सगळ्या एकाच गँगनी केल्या असल्याचे तपासामध्ये लिंक्स जुळल्या गेल्या आणि फौजदार चावडीच्या गुन्हे शोध पथकाने अ, याचा शोध घेत असताना यामध्ये एक बीडची टोळी असल्याचं निष्पन्न झालं आणि यांना शिताफीने या टीमने अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून पाचही गुन्ह्यातला एकूण पाच लाख शहाण्णव हजाराचा मुद्देमाल, चेन स्नॅचिंगमधला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, पोलीस हवालदार प्रवीण चुंगे, बसवराज परीट, शिवानंद भीमदे, पोलीस नाईक आयाज बागलकोटे, पोलीस कॉन्स्टेबल विनोद भटकर, कृष्णा बडुरे, विनोद कुमार पुजारी, अमोल खरटमल, ज्ञानेश्वर गायकवाड, शशिकांत दराडे, अर्जुन गायकवाड, तौसिफ शेख, आतिश पाटील, अजय चव्हाण, सचिन लवटे, सुधाकर माने, सूरज सोलवंगर यांच्या पथकानं पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.